नमस्कार. गेल्या काही दिवसापासून राज्यातील नगर परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि नामांकन अर्ज दाखल झालेले आहेत आणि उमेदवारांच्या अर्जाची छाननी सुद्धा प्रक्रिया पार पडलेली आहे. सांगायचं झालं तर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर या मतदारसंघामध्ये अजून तरी फिरकलेले कुठेच दिसत नाहीत. विशेष म्हणजे या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीकडे प्रवेश केल्यानंतर सुद्धा आमदारांनी आपली भूमिका अजून तरी कुठेतरी स्पष्ट केली नाही. त्यामुळे या ठिकाणी मतदारसंघामध्ये जे भाजपची हानी झालेली आहे, ही भाजपची हानी भरून काढण्यासाठी जितेश अंतापूरकर या अजून तरी बंगल्याच्या खाली उतरलेले दिसून येत नाहीत. मात्र या ठिकाणी बिलोली नगर परिषदेमध्ये भाजपचा सिम्बॉलवर निवडणुका लढल्या जात नाहीत आणि भाजपच्याच कुंडलवाडी या ठिकाणी विठ्ठल कुटुंबावर यांचा गटाला डावललं गेलं. ही सर्व परिस्थिती एकत्रित होत असताना सुद्धा भाजपचे आमदार असलेले जितेश अंतापूरकर जे भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत, मात्र त्यांनी मात्र अजून तरी बघ्याचीच भूमिका घेत असले दिसून येत आहे. विशेष म्हणजे गेल्या 15 वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार असलेले जितेश अंतापूरकर यांचं कुटुंबीय आणि जितेश अंतापूरकर या ठिकाणी जनतेपासून दूर असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी सुद्धा पसरलेली दिसून येत आहे. सांगायचं झालं तर या मतदारसंघामध्ये देगलूर असो या बिलोली असो, या दोन्ही तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा जितेश अंतापूरकर यांच्या संपर्क कार्यालय अजूनपर्यंत त्या ठिकाणी दिसलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी जितेश अंतापूरकर मतदारसंघाचे आमदार असताना सुद्धा ग्रामीण भागातील नागरिक या ठिकाणी जर शासकीय कार्यालयासाठी आले, शासकीय कामासाठी आले, कोणत्या अडचणीसाठी आले तर त्यांनी प्रत्येकजण अंतापूरकर यांचं घर गाठायचं का, अंतापूरकरांचं भेटण्यासाठी फक्त घरी जावं लागतं का, अशी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी मतदारांमधून व्यक्त होताना दिसून येत आहेत. विशेष म्हणजे आमदार अंतापूरकर यांनी बिलोली या ठिकाणी किंवा देगलूर या ठिकाणी शहरामध्ये आजपर्यंत आपल्या कार्यालयाची व्यवस्था केलेली नाही. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक ठिकाण नसल्यामुळे या ठिकाणची अशा पद्धतीची भाजपची वाताहत झाली असल्याचे सुद्धा बोलले जात आहे. या ठिकाणी आमदार जितेश अंतापूरकर यांचं कार्यालय असो जर या ठिकाणी राहिलं असतं तर या ठिकाणी एकमेकांची देवाणघेवाण झाली असती आणि भाजपच्या लोकांवर ज्या नाराजीचा सूर उमटत आहे, भाजपच्या लोकांवर जे आज वेळ आलेली आहे, ही वेळ या भाजपच्या लोकांवर आली नसती आणि आमदार जितेश अंतापूरकर ह्या सर्व बाबीला कारणीभूत असल्याचं सुद्धा या ठिकाणी नागरिकांमधून बोललं जात आहे. त्यामुळे जितेश अंतापूरकर आता तरी बिलोली तालुक्यामध्ये येऊन नागरिकांच्या आणि या ठिकाणी मतदारांच्या प्रश्न ऐकून घेतील का, अशा सुद्धा भावना सोशल मीडियामधून नागरिक व्यक्त होताना दिसून येत आहेत. कॅमेरामन गौतम वाघमारे सोबत यादव लोकडे, बिलोली, नांदेड.